दरवर्षी या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून लाखो शेतकऱ्यांना एका ठिकाणी एका जागी तंत्रज्ञानाची माहिती, शाश्वत शेतीसाठी असणारी माहिती, उत्पादन वाढीची क्षमता याचं नवं तंत्रज्ञान लोकांच्यापर्यंत पोचवायचं काम करतोय. आणि त्याचबरोबर जे पदार्थ आहेत किंवा जे वस्तू शेतीपूरक वस्तू तयार होत आहेत, मग तांदूळ असेल, गहू असेल, अनेक गोष्टी आहेत, त्या सगळ्या गोष्टीला एक मार्केट आपण यामधून मिळवून देतोय. त्याचबरोबर उद्या अनेक लेक्चर्स आहेत की शाश्वत शेती संदर्भातले लेक्चर्स आहेत, त्याचबरोबर चितळेंचं एक लेक्चर त्या ठिकाणी असणार आहे. एकूणच दुग्ध व्यवसाय, शेती या संदर्भात उत्पादन वाढ आणि कमी खर्चामध्ये काय उपाययोजना करता येईल त्याची माहिती देण्याचं एक मोठं दालन आपण निर्माण केलेलं आहे. कृषी खात्यानं देखील त्यांच्या ज्या योजना आहेत, म्हणजे अपघात विमा योजना असेल किंवा जवळजवळ 12 स्टॉल्स कृषी खात्याचे लागलेले आहेत, शेततळ्याचा स्कीम्स असतील. आज अनेक योजना केंद्र राज्य शासनाच्या लोकांच्यापर्यंत पोहोचत नाहीत आणि ते पोचवायचं माध्यम या माध्यमातून आम्ही करतोय.